Happy birthday to you. Happy birthday dear Pratik.
हा मटन रस्सा आहे, काळा मसाल्याची भाजी आहे, आमची स्पेशल चुलीवरचा रस्सा मसाला भाजलेला आहे हा सगळा.
Tinky pinky ponky, father has a donkey, tinky T ting ting ting.
पक्षी ले लो, ले लो पक्षी, पक्षी फ्री में पक्षी.
थांबा, येतो तो.
अरे तू डायरेक्ट माझ्या बाजून निघाला.
हे चिकन लॉलीपॉप, पहाडी टिक्का, चिकन टिक्का आणि बंजारा कबाब.
वा, हा हा हा, काय वारा सुटलाय बघा. हे बघा, हे बघा सुटला. आ, किती बरं वाटतंय. Happy birthday to you.
ऐ, गुदगुली का करतो?
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? हो, मजेत. आज आहे प्रतीकचा वाढदिवस आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत नाशिकच्या Nirmal Ganga agro tourism मध्ये. इथे आहे 3 BHK villa आणि बर्ड पार्क सुद्धा. तर विलामध्ये आम्ही स्टे करणार आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत पाहायला बर्ड पार्क. तर चल प्रतीक, जायचं? एक्सायटेड आहे?
मम्मा, मला बोलणारा पॅरेट बघायचंय.
बोलणारा पॅरेट बघायचा आहे.
मला इग्वाना बघायचंय.
तुला काय बघायचंय?
मला सगळे पक्षी बघायचे.
तुला सगळे पक्षी बघायचे?
तुला काय
बाबू, तुला शहामृग बघायचा आहे?
मला इग्वाना पप्पी घ्यायची.
पप्पी घ्यायची. ओके, ठीक आहे. तर चला आपण आज जाऊया आणि प्रणिता ताई आहेत, त्यांना आधी भेटूया. या या आहेत प्रणिता ताई. ताई नमस्कार, कशा आहात?
एकदम मजेत.
मागच्या वर्षी आम्ही खूप मजा केली होती. मग यावेळेस मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन आले. म्हटलं चला प्रतीकला आणि कल्याणीला पण जरा बघता येईल सगळं व्यवस्थित, बर्ड पार्क फिरता येईल. तर ताई थोडीशी माहिती द्या ना.
इथे आपले बर्ड पार्क आहे. 70 टाईप्स ऑफ बर्ड्स आहेत आपल्या इथं. 3000 बर्ड्स आहेत आपल्या इथं. आता आपण नवीनच इथं स्पाईस गार्डन आणि आपलं फ्लावर गार्डन चालू करत आहोत. या आपण बघूयात.
आम्ही ना प्रतीकच्या स्पेशल बर्थडेसाठी पॅकेज घेतलेलं आहे. तर ताई, जर पॅकेज व्यतिरिक्त जर कोणाला फक्त बर्ड पार्क फिरण्यासाठी यायचं असेल तर कसं येऊ शकता?
बर्ड पार्कची एंट्री फी जी आहे ती 10 वर्षाच्या आतील मुलांसाठी 40 रुपीज आहे, बाकीच्यांसाठी 60 रुपीज आहे. बर्ड्सबरोबर वगैरे तुम्हाला फोटो काढायचे असेल त्याचे 80 रुपीज चार्जेस आहे. इग्वानाबरोबर 50 रुपीज चार्जेस आहे. असे चार्जेस आहेत.
अच्छा, आणि आम्ही जे पॅकेज घेतलं ते पर पर्सन 2000, बरोबर ना ताई?
हो, बरोबर.
बरोबर.
Hi family, hi family.
खातोस? ओके, बघ, हे बघ. त्याला मी आवडली, बघितला.
Hey bro, hey bro, what are doing bro?
ए, गुदगुली का करतो? ए, माझे केस खातोय हा.
खा खा ओचे केस खा, ओचे डोकं पण खा.
उडून जा, उडून जा. मला खूप बाबू गुदगुली करतोयस रे तू.
ये ना, ये ये ये. नाही मारणार. ये ये बाळ, ये ये ग चाल बाळ. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
पक्षी ले लो, ले लो पक्षी, पक्षी फ्री में पक्षी. हे माझं हेअरबँड खातायत, मला गुदगुली करतायत.
ए, असं काय असं.
Tinky pinky ponky, father has a donkey, Tinky T टिंग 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 टी टी टिंग. ए बेटा, कंट्रोल.
खूपच मजा आली. प्रतीक, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
खूप मजा केली. मजा आली खरंच. किती मस्त, एकदम फ्रेंडली आहेत ना पक्षी.
सगळे एकदम फ्रेंडली आहे.
मला फक्त रुबीन त्रास दिला बस. आणि टोपी,
कुणी?
टोपी खाली,
रुबी रुबी टोपी खाली माझी, रुबीन माझी.
रुबीने त्रास दिला. आणि हा बघ, अच्छा हा बटन
टोपीने बटन खाल्लं ते. हा
नाही नाही, माझी टोपी आहे काय?
नाही, ते लावलेच.
नाही, हो बरोबर आहे. याच्यावरचं जे बटन होतं ना ते तिने चावलं.
ते पण खाल्लं का? बघितलं ना मी.
हो, ते पण खाल्लं.
अरे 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 अरे,
माझा ड्रेस आहे बघा, माझा ड्रेस पण मारला चावा थोडासा.
मला काय चावलं?
तुला काय नाही बेटा, तुझं मस्त.
तुला काय नाही,
तू सगळ्यांना आवडलीस ना म्हणून तुझं काय नाही केलं.
मम्मा, मला फक्त छोटे पक्षी.
हे इथे लॉन पण आहे का?
इथं birthday, kitty party, get together इथं आपण सगळं करू शकतो ह्या लॉनमध्ये.
आता काय पाहायचं ताई?
आता आपल्याला इमूच्या इथं बघायला जायचं आहे, नंतर इग्वाना.
इग्वाना. चला.
थांबा, येतो तो वाटी घेऊन येतो.
अरे तू डायरेक्ट माझ्या बाजून निघाला.
हे बघ, काय नाही करत तो.
सरक सरक सरक. हा कुठला पक्षी बघूया?
रिंग नेक फिशन, याची 11 ते 18 इयर्सची लाईफ आहे.
किती असते? ओ,
हे गोल्डन फिश आहेत.
गोल्डन फिश आहेत. तुला माहिती आहे?
बेटा, गुदू पाहिजे मला. पप्पी जाऊ, पप्पी घेऊ तुला बेटा.
हा भाई चालू आहे.
पप्पी काय, पप्पी घेऊ, पप्पी. हे माझ्या बच्चा तोले छोटा ड्रॅगन. अले ले ले, कुच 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 कुच.
बापरे, त्यांनी पण किती छान बॅलन्स केला बघ.
काय झालं तुला? कुठे पळायचंय?
त्या दोघी नाही आल्या.
हा, कुठे पळायचंय? ओय होय बदो बदी बदो बदी, ओय होय होय होय, आखलडी बदो बदी. किती गोड आहे हा. अरे तो ओळखलंच नाही. ओवी ये लवकर. म्याव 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 बिल्ली. हे आई काय करते मम्मी?
अगं घाबरतो, इथे बघ ना, फक्त इथे बघ. तो काय कर, एकच काय हात ठेवून, आता हात ठेवून जरा.
हे आई काय करते? हे काय सोनू काय?
आता व्हिडिओ काढते का?
हा सगळं एक्सरसाइज. ते ते नाच रे मरा, दाना खा पाणी पी, छकू नाही घरात बुरजा, कधी नाही घरात तर बुरजा.
का बसली ऍक्टिंग वा.
हॅलो स्टाईल मध्ये. ओवी आता कुणासोबत खेळायचंय? रॅबिट सोबत. वाव
बाबा बघ.
वा वा, मऊ मऊ मऊ.
कान नको खेचू, वा वा वा, कान नको खेचू.
अरे वा वा वा, छान छान छान.
गाय का तुला, गाय का, गाय का? ओ
इथे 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 नाचले मोला ना, इथे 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 नाचरे ससा, दाना खा पाणी पी.
पाणी बाबू
आणि छकू नाही इथे बर्ड पार्क मध्ये तर भूर उडून जा. हा ती बघ माऊ आली. ओवी ती बघ, ती बघ माऊ आली. ती बघ, ते बघ कासव पण आला.
ते बघ, ते बघ काय.
अरे वा, अरे वा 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 वा. बर्ड पार्क पाहून झालेला आहे. प्रतीक कसं वाटलं?
मस्त वाटलं.
बरं वाटला? आणि प्रथालाही आवडलं. तुला ओवी, तुला आवडलं का बर्ड
मला पण आवडलं.
मला पण आवडला.
पार्क? आणि ओवीला तर सोडायची इच्छाच होत नाही आता, रॅबिट बरोबर खेळत बसली आहे तर. आता आम्ही जाऊन फ्रेश होतो विलामध्ये. लास्ट टाइम तुम्ही पाहिलं होतं, मी तुम्हाला विला दाखवला होता, मस्त छान 3 BHK villa आहे. तर फ्रेश होतो आणि भेटतो संध्याकाळी. तोपर्यंत हा तुम्ही विला पाहून घ्या.
हा आपला 3 बेडरूम हॉलचा व्हिला आहे. सगळ्या रूमही AC आहेत इथे आपल्या.
हे बाळ पण आहे का सोबत?
हो, हे बाळ तुमचंच बाळ आहे.
<laughs> हे आमचं बाळ आहे.
हा बेडरूम आहे,
हा आहे बेडरूम, मोठा आहे.
इथे AC वगैरे सगळं आहे.
हा आहे दुसरा बेडरूम.
हा आहे दुसरा बेडरूम.
आणि सगळ्या रूममध्ये कपाट आहेत अटॅच. हा म्हणजे सामान ठेवण्यासाठी भरपूर जागा आहे. तुमचं सगळं सामान आहे. याला बाथरूम अटॅच आहे.
इथे दोन वेगवेगळे बेड आहेत छोटे. याच्यामध्ये पण बाथरूम अटॅच आहे. हा बघा,
इंडोर आउटडोअर गेम बरेचसे आहेत आपल्या इथे.
बरेचसे आहेत.
हो, 3 बेडरूममध्ये 3 कपल राहू शकतात आणि आम्ही एक्स्ट्रा मॅट देतो, मग जे एक्स्ट्रा असतील ते मॅट टाकून झोपू शकतात इथे.
किती जण राहू शकतात?
10 जण ॲक्च्युली व्हिलामध्ये राहू शकतात आपल्या.
हा बघा, इथे आहे हा स्विमिंग पूल. आता वेळ आहे प्रतीकच्या बर्थडेच्या सेलिब्रेशनची. तर तयारी मागे झालेली आहे. माझ्यासोबत ताई आहेत, दादा आहेत. दादा, जर दुसऱ्यांना पण कोणाला असं सेलिब्रेशन करायचं असेल तर आपण अशी तयारी करून देतो का?
आपण आहे ना आता नवीन कन्सेप्ट घेऊन आलो इथं Nirmal Ganga agro tourism bird पार्कमध्ये. आपण Destination Birthday किंवा डेस्टिनेशन ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी आपण इथं सगळे अरेंजमेंट्स केलेले आहेत.
अच्छा,
तर त्यात असं असणार आहे की तुम्ही दुपारी आलात की त्याच्यानंतर तुम्हाला हाय टी दिला जाईल आणि स्नॅक्स दिले जातील. नंतर तुम्ही बर्ड पार्कमध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटीज एन्जॉय करायच्या.
हां,
इव्हिनिंगला तुमच्यासाठी प्रॉपर डेकोरेशन केलं जाईल. हे असं डेकोरेशन असणारच.
अशा पद्धतीने.
तुमचा जो फ्लेवर तुम्हाला पाहिजे त्या फ्लेवरचा तुम्ही सांगाल तेवढा केक तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल आमच्याकडनं आणि तुम्ही तुमचं सेलिब्रेशन करून नंतर डिनर करू शकतात. असे कन्सेप्ट घेऊन आपण आलेलो आहोत.
अरे वा, खूपच छान. म्हणजे Destination Birthday सेलिब्रेशन, कोणतेही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करू शकता.
बर्थडे पण आणि ॲनिव्हर्सरी पण सगळे.
म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला जे काही सेलिब्रेशन करायचं तुम्ही असं करू शकता. आणि विला पण मोठा आहे, म्हणजे मोठं कुटुंब असेल, फ्रेंड्स असतील तर एकत्र राहू शकतील व्यवस्थित. पूल आहे, पूलमध्ये मजा करू शकतील, जसे आज आम्ही केलेली आहे सगळ्यांनी मजा.
हो हो,
तर आपल्या इकडे जे आता फूड आहे ते कसं आहे?
रेस्टॉरंट जे आहे आपलं ते प्युअर व्हेज आहे, पण विलामध्ये जे गेस्ट येतात त्यांच्या ऑन डिमांड त्यांना जे काय फूड लागतं ते आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
हां, प्रोव्हाइड करतो. ओके. अच्छा, याचं तुम्ही काही पॅकेज बनवलेलं आहेत का?
हो, हे पॅकेज जे असणार आहे ज्याच्यात आपण त्यांना हाय टी, स्नॅक्स, इव्हिनिंगला डिनर, सगळं डेकोरेशन, केक आणि मॉर्निंग ब्रेकफास्ट, त्याचबरोबर आपल्या ज्या बर्ड पार्कमधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे बर्ड पार्कची एंट्री, ते एंट्री किती वेळेस करू शकतात, बर्ड्सबरोबर फोटो त्यांना पाहिजे तितक्या वेळेस जाऊन काढू शकतात, हे सगळं आपण त्यांना 2000 रुपीज पर पर्सन या बेसिसवरती हे करणार आहे.
देतो
आणि मिनिमम रिक्वायरमेंट आहे की 5 जणं पाहिजेत, मिनिमम 5 persons needed.
5 पर्सन. अच्छा, इकडचा प्रॉपर ॲड्रेस काय आहे?
हा Nirmal Ganga agro tourism, Mhasrul, Dindori road, Panchavati, Nashik.
आणि इकडचं क्लायमेट पण खरंच खूप छान आहे. म्हणजे सकाळी सकाळी उठलं ना की फक्त पक्ष्यांचा हा किलबिलाट जो आहे तो चालूच असतो. म्हणजे पक्ष्यांचं ओरडणं वगैरे असं मस्त असतं, छान चालू असतं. बाहेरचा जो आजूबाजूचा जो ॲटमॉस्फिअर आहे तोही खूप छान आहे. मध्ये विलामध्ये ॲम्बियन्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप छान आहेत. त्याच्यामुळे सगळं असं एकदम खुश होऊन राहतात, एकदम पीसफुल लाईफ आहे.
येस.
तर तुम्ही जेव्हा मागच्या वेळेस आले होते ना त्याच्यापेक्षा ह्यावेळेस आपण 2 बर्ड्स ॲड केलेले आहेत.
अच्छा,
त्यातला एक कोको जो आहे ना तो एकदम टॉकेटिव्ह बर्ड आहे आणि आपला राजू जो पूर्वीपासनं जो आफ्रिकन ग्रे पॅरेट आहे, हे दोघं सकाळी उठल्यानंतर इतके छान गप्पा मारतात.
हां,
म्हणजे ते सकाळी 6, 6:30, 7 वाजता जर तुम्ही त्यांच्या केजच्या बाहेर गेलेत तर तुम्हाला ते वेगवेगळे आवाज काढतील, बोलतील, तुम्ही जे बोलतात ते रिपीट करतात ते.
अच्छा दादा, डिनरमध्ये काय काय असतं?
डिनरमध्ये कसं असतं, आपण त्यांना एक स्टार्टर देणार, एक ग्रेव्हीची भाजी देणार आणि एक सुकी भाजी असणार आहे.
हां,
रोटी, नान, सलाड, सूप पाहिजे असलं त्यांना सूप पाहिजे तर सूप देऊ आणि आईस्क्रीम आणि स्वीटमध्ये गुलाबजाम असा मेनू असणार आहे त्यांना.
अच्छा, पण आज मी तुमच्याकडे मटणची डिमांड करेल, कारण की आमच्या प्रतीकला स्पेशल मटण खायचं आहे, त्याच्यामुळे मी हां
ते असं जर काही स्पेशल डिमांड असेल ना, तर ते एक्स्ट्रा बेसिस चार्जेबल बेसिसवरती आपण प्रोव्हाइड करतो.
अच्छा हां, तर मी आमच्या प्रतीकसाठी सांगितलेलं आहे की आम्हाला मटण हवं आहे आज असं. अच्छा, आणि आपल्याकडे केक पण अवेलेबल असतो, बरोबर?
हो, केक अवेलेबल असतो.
हां,
जर नंबर ऑफ पर्सन जितके लोक येतील त्याच्यावरती आपण ती केकची साईज डिसाईड करतो आणि साधारणतः अर्धा किलो किंवा 1 किलो मॅक्सिमम तो केक दिला जातो.
केक दिला जातो. ओके ओके, चला तर मंडळी आता आपण मस्त छान केक कटिंग करूया. केक वाट पाहतोय आणि प्रतीकही. चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Pratik.
Happy birthday
Happy birthday.
Pratik, happy birthday to you dear Pratik, happy birthday to you. बाकी आहे, बाकी आहे, कल्याणीचा बाकी आहे हातातला.
केक खाऊन घेतील, जेवण करणार नाही ते.
हा,
मटण खायचं राहून जाईल, केकच खाऊन जातील.
Happy birthday.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you. आता छान दिसतोय, आता वाटतोय ना बर्थडे बॉय. चल तू पण खा. हे बघा, ही पण खाते.
Pratik, तू माझ्या लास्ट. तू बाकी आहे का? हा, बाकी आहे ना.
प्रतीक दादांसाठी हे स्पेशल मटन सुक्का बनवलेलं आहे. त्यांचं आवडते जे आहे मटन त्यांच्यासाठी खास बनवलेलं आहे. हे चिकन लॉलीपॉप, पहाडी टिक्का, चिकन टिक्का आणि बंजारा कबाब.
वा, क्या बात आहे. माझे स्पेशल टिक्का घेतले मी
पहिला आता तर मला तुम्ही बोलल्यात तर पहिला तर मी मटणा स्टार्ट करणार.
यस,
मला हे नाही बघायचं मिळत. <laughs>
<laughs>
आज, त्याचं स्पेशल म्हणून मी तुम्हाला सांगितली, स्पेशल डिमांड मटणची आहे, तर मटणची तुम्हाला डिश आम्हाला जरा जमली तर द्या असं.
मटन, यस.
आणि इकडचे चिकन लॉलीपॉप नक्की टेस्ट कर.
मटण असं चिकन बघायचं सर, तू तर म्हणतेस तर बघतो सर.
<laughs> आहा. हड्डी पण खाता काय? <laughs> काय कल्याणी, हड्डी पण खाता काय?
हड्डी पण खातात.
कसं आहे?
हा कुठे आयटम आहे?
पहाडी.
हा पहाडी.
छान आहे.
मस्त.
बाबांसाठी?
आहे ना, त्यांना पण ते पण मटन लवरच आहे.
अच्छा, बाबांना पण मटण आवडतं.
हो हो.
आणि दादांचे बाबा आहे.
हां,
ओवी, तुला सर्व करू मटण? कल्याणी, तुला पण घे ना.
Thank you.
मस्त क्रिस्पी आहे, सुपर सॉफ्ट आहे मटण ना,
क्रिस्पी.
परफेक्टली कुक, एकदम कुक झालं.
प्रॉपर कुक आहे. हा,
Proper proper.
It's yum. आता स्टार्टर आधी आम्ही संपून घेतो, गरम गरम आहे तोपर्यंत, आणि मेन कोर्स आला की मग परत भेटते तुम्हाला.
हा मटन रस्सा आहे, काळा मसाल्याची भाजी आहे आमची स्पेशल, चुलीवरचा रस्सा मसाला भाजलेला आहे हा सगळा, आणि रोटी नान आहे.
आहा, काळा मसाल्यातलं मटण आहे प्रतीक.
सुरुवात.
गुलाबी साडी गाणं पण लावून बघितलं, पण त्याला मोबाईल पाहिजे.
वा, मला वाटतं हा रस्सा असा प्यायला अजून छान लागेल.
हो.
आहा, वा,
वा,
ताई, तुम्हाला नान घ्यायचं?
स्पायसी पण आहे आणि छान टेस्ट, काळ्या मसाल्याची टेस्ट खूप छान, चांगली टेस्ट आहे.
प्रॉपर आहे. आहा हा हा, काय वारा सुटलाय बघा. आणि हा वारा सुटलाय थंडगार, आणि आम्ही रस्सा पितोय गरम गरम मटणाचा. हे बघा, हे बघा, सुटला. आ, किती बरं वाटतंय.
अच्छा,
मस्त, खूप छान.
मला का बोलता प्रॅक्टिस होतं मारायला सांभाळायचं.
सुरी रिकामी गेली, रिकामी झाली हा नळी.
ठोक तर ठोक ठोक,
नाही, ठोकायची गरज नाही, रिकामी झाली पूर्ण. हे काय, हे बघ, हे बघ, पूर्ण रिकामी झाली, हे बघ ना.
दाखव, बघू दे.
सर, खूप छान आहे हा मटण, म्हणजे जेवण सगळं छानच आहे, एकच नंबर.
मला भात पाहिजे.
पण त्यात ते काळ्या मसाल्यातलं जे मटण तुम्ही बनवलेलं आहेत ना, ते अप्रतिम बनवलेलं आहे. आणि सगळे चिकन वगैरे सगळं सगळं अप्रतिम आहे जेवणात.
Thank you.
आणि असं वाऱ्यावर बसून जेवणाचा आनंद तर खूप दिवसानंतर घेते मी, असं वाटतंय मला.
मला भात पाहिजे.
म्हणजे हा वेगळाच आनंद आहे अगदी, है ना.
भात पाहिजे.
नॅचरल AC मध्ये बसून अगदी जो आनंद आपण घेतो तो, तर तुम्हाला पण हा आनंद घ्यायचा असेलच तर नक्कीच या निर्मल गंगा ॲग्रो टुरिझममध्ये, तुम्हाला खूप आवडेल. आता आम्ही मस्त गरम गरम जेवण जेवून घेतोय.
मला भात पाहिजे.
प्रतीक, कसं वाटतंय?
ठसका लागलाय, ठसका लागलाय.
मस्त आहे, खूप तिखट आहे.
येस, कधी तिखट खाल्लेला एवढा?
नाही नाही, अजिबात नाही.
मला नाही जास्त तिखट लागला.
तुम्ही नेहमी खातात ना नाशिकला?
मला पण नाही लागलं,
हा, आम्हाला नाही तिखट लागला जास्त.
मला पण नाही लागलं.
म्हणजे असं मला वाटतं की मटन चिकन असेल तर एवढं तिखट तर पाहिजेच, थोडं तिखट पाहिजे, जरा नाकातून पाणी आलं पाहिजे, त्याच्याशिवाय काय मजा नाही बघा, बरोबर की नाही मंडळी?
पाणी आलं पाहिजे नाकात, त्याच्याशिवाय मजा नाही.
आता मी पटापट मस्त छान गरम गरम जेवण आहे, जेवून घेतो. Thank you so much, खूप छान, आज खूप बरं वाटलं, खूप दिवसाने खूप बरं वाटलं. गुड नाईट, शुभरात्र.